लाडक्या बहिणीला आज खरोखर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितलं आहे.
पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयाचा चेक मी बा महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील.
लाडक्या बहिणींचे लाडके दादा अजितदादा यांनी महिलांना मोठं गिफ्ट दिलेलं आहे. तीन हजार सातशे कोटीच्या चेकवर सही केलेली आहे. राज्याचे अर्थमंत्री म्हणून जेव्हा चेकवर सही होते त्या क्षणी पैसे वाटायला सुरुवात होते आणि आज खरोखर पैसे वाटायला सुरुवात झालेली आहे. हे आम्ही नाही तर स्वतः अजितदादा पवार म्हटलेले आहे. लाडक्या बहीण योजनेचा सातवा हप्ता प्रत्येक महिलेला येणार आहे, पण त्यातच काही महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. बालकल्याण महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे आले, उद्या कोणते जिल्हे, परवा कोणते जिल्हे याची सविस्तर यादी देखील जारी केलेली आहे. ती यादी तुम्हाला वाचून दाखवणारच आहोत, पण त्याआधी तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे यावरनं आता ठरणार आहे तुम्हाला पैसे मिळणार आहे की नाही. तुमच्याकडे पिवळं, केशरी की पांढरं कोणतं रेशन कार्ड आहे लगेच कमेंट करा, कारण की एका रेशन कार्ड धारकाला आता पैसे मिळणार नाही. पडताळणी सुरू झाल्यामुळे हे पैसे सर्वच महिलांना मिळणार नाही. पैसे वाटपाचे मेसेज आज काही महिलांना आले आहेत, उद्या काहींना येतील, परवा काहींना येतील. जवळपास दोन ते तीन दिवसात सर्व कार्यक्रम संपणार आहे. जिल्ह्यांची यादी आहे, तुमच्या जिल्ह्याचा नंबर यामध्ये आहे की नाही लगेच पाहून घ्या. आज चार ते पाच जिल्ह्यात पैसे आले, उद्या बारा जिल्हे आहेत, परवा परत उरलेले जिल्हे असणार आहे. पण रेशन कार्डच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. लक्षपूर्वक ऐका की रेशन कार्ड तुमच्याकडे कोणतं आहे. तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, पांढरं रेशन कार्ड आहे की पिव केशरी रेशन कार्ड आहे? कारण की आता रेशन कार्ड तुमच्याकडे कोणतं आहे तर यावरून तुम्हाला हप्ता येणार की नाही हे ठरणार आहे. रेशन कार्ड कोणतं चालणार नाही आणि का चालणार नाही याचं कारण देखील तुम्हाला आता सांगणार आहे, कारण की तुम्ही योजनेच्या वेळेस कोणतं रेशन कार्ड जोडलंय ती आता महत्त्वाची गोष्ट आता ठरणार आहे. शंभर टक्के गॅरंटीने तुम्हाला सांगत आहे की लाडकी बहीण योजनेसाठी हे जे रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येतील, तुमची योजना बंद होणार नाही. रेशन कार्डाचे तीन प्रकार आहे, पांढरं, पिवळं, केशरी. त्यातल्या कोणत्या कोणत्या रेशन कार्डला पैसे येतील, कोणत्या रेशन कार्डला पैसे येणार नाही. खऱ्या गोष्टी अत्यंत सत्य, फार टाइमपास न करता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करणार आहोत, कारण की हप्ता वाटपाची सुरुवात झाली आहे. तुमच्याकडे रेशन कार्ड कोणतं आहे आता यावर सगळ्या गोष्टी ठरलेल्या असणार आहे. लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की धन्यवाद अजित दादा हा कमेंट तुम्ही नक्की करा, कारण की पैसे वाटपाची सुरुवात त्यांनी अर्जंट केलेली आहे. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, बारा जिल्हे जे आहेत तर त्याच्यामध्ये उद्या सकाळी वाटप आहे. आज ज्यांना ज्यांना मेसेज आले ते जिल्हे कोणते आहेत त्याची एकदा यादी आपण दाखवणार आहोत. त्यानंतर रेशन कार्ड तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचं रेशन कार्डचा प्रॉब्लेम झाला असणार आहे. रेशन कार्ड आणि लाडकी बहीण याचं कनेक्शन आता खूप महत्त्वाचं ठरत आहे, कारण की पिवळं, पांढरं आणि केशरी यातल्या एक ते दोन रेशन कार्डला मोठा प्रॉब्लेम होणार आहे. बऱ्याचशा महिलांच्या कमेंट आम्हाला आलेल्या आहेत की आम्हाला अजूनही पैसे जमा झाले नाही, सातवा हप्ता झाला नाही, सहावा आला नाही. सातवा हप्ता असंख्य महिलांना मिळाला, तुम्हाला मेसेज नाही आला. बऱ्याचशा महिला म्हणतात आमच्याकडे चारचाकी गाडी आहे, आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, आमच्याकडे पिवळं आहे, के केशरी आहे किंवा पांढरं रेशन कार्ड आहे, आम्हाला पैसे येतील का, आमची योजना बंद होईल का? तर त्याविषयी आता क्लिअर कट माहिती झालेली आहे, कारण की बारा जिल्ह्यात पैशाचं वाटप सुरू झालं. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमच्या रेशन कार्डचा प्रॉब्लेम असणार आहे. बघा आता पहिले तीन रेशन कार्ड कोणते आहेत, तीन रेशन कार्डचा काय काय प्रॉब्लेम आहे ते सांगतो आणि लगेच आज कोणत्या सहा जिल्ह्यात पैसे आले, उद्या सकाळी कोणते बारा जिल्हे आहेत लक्षपूर्वक ऐका, आणि परवा बारा जिल्हे कुठले आहेत, कारण की पहा तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत जर असेल तरच पैसे येतील आणि यादीत जिल्हा असूनही पैसे जर आले नसतील तर तुमचा रेशन कार्डचा प्रॉब्लेम असू शकतो. पहा तीन रेशन कार्ड असतात, पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि पांढरं रेशन कार्ड. आता पांढरे रेशन कार्ड सगळ्यात आधी सांगतो, पांढरा रेशन कार्ड ज्या महिलांकडे आहे त्यांनी लगेच कमेंट करा, कारण की पांढरा रेशन कार्डच्या ताईंना थोडंसं टेन्शन घेण्याची गरज आहे. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठीची काय बाबत आहे, काय प्रॉब्लेम त्यांना होणार आहे. नंतर केशरी रेशन कार्डाचा एक प्रॉब्लेम आहे, रेशन कार्ड जे पिवळं आहे त्याचा देखील एक प्रॉब्लेम आहे. पहिलं पांढरं रेशन कार्डाची माहिती तुम्हाला सांगितलं जाईल. तर सगळ्यात पहिलं जे आहे पांढरं रेशन कार्ड, पांढरं रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल आणि जर तुमचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या आत असेल तर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाहीये. पांढरं रेशन कार्ड आणि चारचाकी वाहन अस नसेल तरी टेन्शन घ्यायचं नाही, शंभर टक्के सांगतो असा प्रॉब्लेम होणार नाही. पण ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे, आता लक्षपूर्वक ऐका, पांढरं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे, योजनेचा फॉर्मही भरला आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, तर त्यांची तपासणी शंभर टक्के होणार आहे. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी चॅनलच्या माध्यमातून सांगितल्या जातात. आणि लक्षपूर्वक ऐका, चार हजार महिला राज्यात अशा होत्या की ज्यांच्या लक्षात आलं की आपण अपात्र आहोत, आपल्याकडे फोर व्हीलर तरी आहे किंवा आपण इन्कम टॅक्स तरी भरतो किंवा आपलं रेशन कार्ड पांढरं तरी आहे, कारण की पिवळं आणि केशरी रेशन कार्डचा सुद्धा एक प्रॉब्लेम आहे. बारा जिल्ह्यात कोणते वाटप झालेलं आहे तेही सांगतो, उद्याचे बारा जिल्हे सांगितले जाणार आहे. यादीत तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंट करा. पण पांढरं रेशन कार्ड असणाऱ्या चार हजार महिलांनी अर्ज जाऊन अर्ज मागे घेतलेले आहे, आम्हाला पैसे नको आहेत असं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सरकारला कळवले आहे. त्या महिलांचं कौतुक झालेलं आहे. मग महिलांचा आम्हाला प्रश्न येतो की आम्ही काय करावं, आमची योजना बंद होईल का, सातवा हप्ता येणार की नाही, कारण की पैसे वाटप सुरू झालेलं आहे. स्वतः अजितदादा पवार म्हटलेलं आहे, तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचा रेशन कार्डचा प्रॉब्लेम आहे. दुसरं रेशन कार्ड असतं बघा केशरी, केशरी रेशन कार्ड बघा, सगळ्यात लक्षपूर्वक ऐका, केशरी रेशन कार्ड म्हणजे भगव्या कलरचं, ऑरेंज कलरचं रेशन कार्ड जे आहे तर त्याचं जे कोणाला दिलं जातं, ज्याचं उत्पन्न पंधरा हजार रुपये प्रतिवर्ष ते एक लाखाच्या आत आहे. आता पहा, तुमच्याकडे जर केशरी रेशन कार्ड असेल तर लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तर तो तुम्हाला मिळणार आहे. केशरी रेशन कार्ड असेल तर शंभर टक्के हा लाभ मिळणार आहे. आता आजच्या बारा जिल्ह्यात तुमचं नाव होतं का, लगेच आपण पुढे पाहणारच आहोत. उद्याच्या बारा जिल्ह्यात कोणाची नावं आहेत लक्षपूर्वक पहा. आता ज्यांच्याकडे केशरी आहे त्यांनी कमेंट करा, कारण की केशरी रेशन कार्डला फारसा प्रॉब्लेम नाही. केशरी रेशन कार्ड पंधरा हजार प्रतिवर्षापासून एक लाख रुपये प्रतिवर्षाच्या आत जर उत्पन्न असेल तर त्याला मिळतं केशरी रेशन कार्ड. आता राहिला प्रश्न पिवळं रेशन कार्ड. आता पहा पिवळा रेशन कार्डाचा काय प्रॉब्लेम आहे. पिवळं रेशन कार्ड आहे बघा, तुमच्या जसं तुम्ही बघित असेल की पिवळ्या कलरचं पेज त्याच्यावर असतं पिवळं, तर त्याला म्हणतात पिवळं रेशन कार्ड. तर ज्या घरांचं उत्पन्न पंधरा हजार रुपयापेक्षा कमी आहे, लक्षपूर्वक पहा, पंधरा हजार रुपयापेक्षा वार्षिक उत्पन्न ज्या कुटुंबाचं कमी आहे त्यांना मिळतं पिव पिवळं रेशन कार्ड. आता जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल तर लाडकी बहीण योजना काय म्हणते की उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावं आणि पिवळं रेशन कार्ड जर तुमच्याकडे आहे तर याचा अर्थ असा आहे की पिवळं रेशन कार्ड म्हणजे तुमचं उत्पन्न पंधरा हजाराच्याच आत आहे. मग अडीच लाख कुठं आणि पंधरा हजार कुठे, तर शंभर टक्के ज्या बहिणींकडे पिवळं रेशन कार्ड आहे, ज्या बहिणींना पिवळं रेशन कार्ड ज्यांनी जोडलेलं आहे तर त्यांना हा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. आता जिल्ह्यांची यादी लक्षपूर्वक पहा. आता जिल्ह्यांची यादी सातव्या हप्त्यासाठी जिल्ह्यांची यादी जी दिलेली आहे लक्षपूर्वक आहे का, तुमचा जिल्हा ज्यात आला का नाही कमेंट करा. जिल्हे आता त्या ठिकाणी वाचून दाखवणार आहोत. पहिला जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, त्यानंतर आहे सोलापूर जिल्हा, त्यानंतर अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर आत्ताचं अहिल्यानगर, त्यानंतर आहे गडचिरोली, त्यानंतर आहे जिल्हा चंद्रपूर, चंद्रपूर जिल्हा आहे नागपूर विभागातला, त्यानंतर कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्हा, त्यानंतर कोकण विभागातला दुसरा जिल्हा रत्नागिरी जिल्हा, मराठवाड्यातील परभणी, त्यानंतर हिंगोली, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जवळपास पाच ते सहा सात जिल्ह्यांमध्ये आज वाटप झालेलं आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचं रेशन कार्ड कोणत्या कलरचं आहे लक्षपूर्वक चेक करा, कारण की पांढरं रेशन कार्ड जर असेल तर तुमची तपासणी होणार आहे. पण आता उद्याचे बारा जिल्हे, आता पहा आज मेसेज आला नसेल तर उद्याचे बारा जिल्हे कुठले आहेत तर लक्षपूर्वक ऐका. सांगली, सांगली जे आहे पुणे विभागातील सांगली जिल्हा आहे, त्यानंतर सातारा आहे बघा, त्यानंतर नंदुरबार, धुळे, त्यानंतर आहे गोंदिया, त्यानंतर पुढे आहे जिल्हा भंडारा, त्यानंतर जिल्हा रायगड, त्यानंतर आहे जिल्हा पालघर, त्यानंतर आहे नांदेड जिल्हा, त्यानंतर लातूर जिल्हा आणि बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यांचा शेवटी समावेश करण्यात आला आहे. या यादीत उद्या पैसे मिळतील. तुमचा जिल्हा यादीत आले काय लक्षपूर्वक पहा. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमच्या रेशन कार्डच्या बाबत कमेंट करा, तुम्हाला उत्तर देण्यात येईल. पुढचे जे आहे तर पुणे जिल्हा, त्यानंतर होणार पुणे जिल्ह्यामध्ये वाटप. पुढचा आहे नाशिक जिल्हा, त्यानंतर नागपूर आणि वर्धा हे जे दोन जिल्हे आहेत. त्यानंतर सगळ्यात मोठे जे जिल्हे आहेत ज्या बघा महाराष्ट्रामध्ये मुंबई शहर, मुंबई शहर हा जिल्हा शेवटी नेहमी ठेवण्यात येत असतो. त्यानंतर असतो मुंबई उपनगर, मुंबई उपनगरात तुम्हाला अजून दोन दिवस तरी प्रतीक्षा करावं लागणार आहे. पुढचा आहे ठाणे, ठाणे जिल्हा हा क्षेत्रफळात छोटा आहे पण लोकसंख्येने मोठा आहे. त्यानंतर पुढे आहे बघा छत्रपती संभाजीनगर विभागातील जर बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर बीड आहे, जालना, त्यानंतर धाराशिव आहे, तर याचाही समावेश आहे. तर या बारा जिल्ह्यामध्ये अजून दोन दिवस तरी प्रतीक्षा करावं लागणार आहे. तर आपण ज्या ज्या महिलांची ज्या ज्या जिल्ह्यांची यादी आपण पाहिलेली आहे त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं का लगेच कमेंट करा, कारण की तुम्हाला पैसे अजूनही आले नसतील तर चोवीस तास अठ्ठेचाळीस तास तुम्हाला वेट करावं लागेल. पण रेशन कार्डाविषयी जी माहिती सांगितलेली आहे तर तुमचं पांढरं रेशन कार्ड असेल आणि अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल तर त्यांची तपासणी आवश्यक होणार आहे. तोपर्यंत हप्ता कदाचित थांबवण्यात येऊ शकतो. आणि सरकारकडून आवाहन करण्यात आलं आहे की तुम्ही स्वतःहून अर्ज मागे घ्या. अर्ज जर मागे घेतला तर तुमचाच फायदा होणार आहे, त्यामुळे अर्ज मागे घेतला तर नक्कीच फायद्यात राहील गोष्ट. त्यामुळे अर्जही मागे घ्या आणि लवकरात लवकर प्रोसेस करा, कारण चार हजार बहिणींनी अर्ज मागे घेतले, पूर्ण राज्यभरातून त्यांचं कौतुक होत आहे, तर तुमचंही कदाचित कौतुक होईल तुम्ही जर अर्ज मागे घेतला तर. त्यामुळे अर्ज मागे घ्या. जर तुम्ही पात्रतेत बसत नसाल, निकषांमध्ये बसत नसाल तर अर्ज मागे घ्यायला कानकूस करू नका, कारण की कारवाई होऊ शकते. सरकारने वेळोवेळी सांगितलेलं आहे की जर तुमची पात्रता नसेल तर तुम्ही अर्ज मागे घेऊन टाका. मागचे पैसे जे दिले ते दिले, पण कदाचित पुढचे पैसे जर आले तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे अपात्रता असाल तर अर्ज मागे घ्यायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.